महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती निवड संपन्न. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त रविवारी सकाळी साडेदहा वाजता डॉक्टर श्यामाप्रसाद उद्यान येथे दलित बांधवांची मीटिंग संपन्न झाली. शहर व तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने या मीटिंगला उपस्थित होते. सालाबादाप्रमाणे यावर्षी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरी होणार आहे. त्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार असून सन दोन हजार चोवीसच्या उत्सव समिती निवड अध्यक्ष गौतम ईश्वर थोरात, उपाध्यक्ष चेतन बापू थोरात व विकास बापू शिरसाट, सचिव रमेश तुकाराम वानखेडे, सहसचिव हर्षल गवळे, खजिनदार सागर डांगे, प्रसिद्धी प्रमुख लोटन थोरात यांची निवड करण्यात आली आहे.